नमस्कार. अधोक्षज खूपच विचित्र वागत असतो. अधोक्षज इंदूला घेऊन गोपाळच्या घराजवळ आलेला असतो. तेव्हा इंदू अधोक्षजला म्हणते, आदू अरे काय करतोयस तू? मला तू ह्या साईडला काय आणलंयस? तुला कळतंय का आपल्याला त्या साईडला जायचं होतं. आदू तू असं का वागतोस? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू गाडीतून उतर, तुला ज्या ठिकाणी जायचं होतं त्याच ठिकाणी मी आणलंय, गोपाळदादाच्या घरी, तिथेच तू जायचं. तेव्हा लगेच इंदू अधोक्षजकडे बघतच राहते. त्यावेळेला अधोक्षज म्हणतो, माझ्याकडे अशी बघू नकोस, तुझं त्याच्यावरती प्रेम होतं, त्याचंसुद्धा ते तुझ्यावरती खूप प्रेम आहे, तुम्ही दोघं एकत्र या, मला तुमच्यामध्ये यायचं नाही आणि काळजी करू नकोस, मी कधीच पुन्हा तुमच्यामध्ये येणार नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का इंदूला बसलेला असतो. इंदू मोठ्याने बोलते, पुरे झालं आदू, पुरे झालं, काय करतोयस तू, कळतंय का तुला? अरे जरा विचार कर आदू, आपलं लग्न झालंय, अरे अग्नीच्या भोवती आपण 7 फेऱ्या घेतल्यात, 7 वचनं दिलेत, तुला कळतंय का त्या वचनाचा अर्थ तरी कळतो का? अरे जरा तरी विचार कर ना, मला तर तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. का असं वागतोस तू? आदू मला मान्य आहे गोपाळवरती माझं खूप प्रेम होतं, पण खरंच तुला असं वाटतं जर का माझं गोपाळवरती प्रेम आहे तर मी तुझ्याशी लग्न करेन? आदू मी स्वतःच्या मनाला विचारलं की मी काय केलं पाहिजे आणि मी तेच केलं. मी तुझ्याशी लग्न केलं कारण मला विठुरायांनी तसं सांगितलं, तसा विठुरायांनी मला संकेत दिला. पण तू जर का माझ्याशी असं वागणार असेल तर मला खरंच खूप वाईट वाटतंय आदू. तेव्हा लगेच आदू मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचंच काही ऐकायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही. इंदू प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी हे सर्व थांबवू मी? अरे तुला कळतंय का तू काय वागतोयस ते? अरे जरा विचार कर ना. तेव्हा लगेच आदू बोलतो, उतर खाली तू गाडीतून आणि तू जा गोपाळच्या ठिकाणी. तेव्हा इंदू गाडीतून उतरते आणि अधोक्षजच्या साईडला जाऊन त्याचा हात धरत त्याला फरफटत गोपाळच्या घरात घेऊन जाते आणि त्याला म्हणते, तू याच्यासाठी मला गाडीतून उतरायला सांगत होतास, याच्यासाठी तू माझं आणि तुझं असलेलं संबंध तोडत होतास. तुझी बायको आहे ना मी आदू, तरीसुद्धा तू मला अशा परपुरुषाच्या घरामध्ये आणून सोडत होतास. आदू कोण समजतोस कोण तू स्वतःला? तू नाही मला सांगायचंस मी कोणाजवळ जायचं आणि कोणाजवळ नाही ते. एकच गोष्ट लक्षात ठेवायची आदू, मला तर याविषयी तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. आदू तू जे काही वागलायस ना ते चुकीचं वागलायस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही.
एकच गोष्ट लक्षात ठेव आदू, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं इंदू, असं काय करतेस? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, बघितलंस अधोक्षज, बघितलंस? मुळात तिला माझ्याशी लग्नच करायचं नव्हतं, तिला तुझ्याशीच लग्न करायचं होतं, कारण तुझ्याकडे खूप मोठं घर आहे, तुझं दुकान आहे खूप मोठं. इंदूला पैसेवालाच नवरा पाहिजे होता. त्यावेळेला मात्र इंदूचा ताबा स्वतःवरचा सुटतो आणि इंदू गोपाळच्या सनसनीत कानाखाली मारते आणि गोपाळला बोलते, गोपाळ किती घाणेरडे विचार आहेत तुझे. गोपाळ खरंच मला मानलं पाहिजे, कारण मी तुझ्याशी लग्न केलं नाही, माझं तुझ्याशी लग्न झालं नाही. पण अधोक्षज तू एवढ्या हलक्या कानाचा आहेस. गोपाळने सांगितलं आणि तू तिच्यावरती विश्वास ठेवलास. अरे जरा तरी विचार करायचास ना तू, तू काय वागतोस या गोष्टीचा. मुळात मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही अधोक्षज, तू असं कसं काय वागू शकतोस तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, खरं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही. काही झालं तरी मला लवकरात लवकर सर्व काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी सगळं काही नीट करणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इंदू बोलते, खरंच आदू, तुला खरंच वाटतं मी तुझ्याशी लग्न पैशासाठी केलंय? इंद्रायणी सोपानवाडीकर कधीच पैशासाठी लग्न नाही करणार. कुणाला मदत हवी असेल तर ती स्वतःचा विचारसुद्धा करत नाही. आदू तुला कळतंय का, मला जेव्हा 15,000ची गरज होती तेव्हा तू स्वतः दिले होतेस, पण तुझे ते 15,000 रुपये मी तुला परत केले होते, आठवतंय ना? जर का इंदूला पैशाची एवढीच हौस असती, जर का इंदूला पैसेवालाच नवरा हवा असता तर इंदूमध्ये हा स्वाभिमान कुठून आला असता? गोपाळने सांगितलं आणि तू विश्वास ठेवलास. अरे गोपाळच्या मनात राग भरलाय, राग. त्यांनी लग्नाच्याच दिवशी मला सांगितलं की तो मला उद्ध्वस्त करणार, तो मला आयुष्यातून उठवणार आणि त्याचं तेच चालू आहे. पण तुझं काय चाललंय आदू? अरे तू तरी माझा विचार कर. तू तर माझा विचारच करत नाहीस आणि मला तर समजतच नाही की काय करावं ते. प्लीज जरा समजून घे, तू काय वागतोयस या गोष्टीचा जरा विचार कर. मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता जे काही आहे ते सर्व तुमच्या समोरच आहे.
आणि खरं सांगायचं तर आता या गोष्टी मला अजिबात जाणून घ्यायच्या नाहीत म्हणजे नाहीत. प्लीज हे सर्व थांबलं पाहिजे, नाहीतर उगाचच नको तेच होऊन बसेल. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेली असतात. तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. आता काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर उगाचच काही बोलायचं नाही. आदू, तुला नाही ना माझ्यासोबत राहायचं आहे? ठीक आहे, ही इंदू तुझ्यासोबत नाही राहणार अधोक्षज. ही इंदू तुला कायमची सोडून जाईल. मग तर झालं. तुला हेच पाहिजे होतं ना? तुला असंच वाटतं ना की माझं गोपाळवरती प्रेम आहे? तर माझं गोपाळवरती प्रेम नाही, एवढं मात्र तू लक्षात ठेव. आणि काही झालं तरीसुद्धा माझं गोपाळवरती प्रेम नसणारच आहे आणि मला तर याविषयी काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि गोपाळ इंदूचा हात धरतो. तेव्हा मात्र इंदूला खूप राग येतो आणि इंदू जोरात गोपाळला ढकलते आणि गोपाळला म्हणते, गोपाळ, पुन्हा कधीच माझा हात धरायचा नाही म्हणजे नाही. मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या मनातून साफपणे उतरलायस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळला खूपच राग आलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषयच समाप्त. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज जे काही वागतोय ते योग्य आहे का, की अधोक्षजने आता इंदूला समजून घेतलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.